हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. ढकल. बसा व्यवस्थित, बस बाबांना पकडून. आणि काय बोल आता बघा, आता हे काय काय बोलणार? स्कूल कट करा म्हणायचं, नाहीतर बारीक करा केस म्हणायचं. ठीक आहे, समजतं त्यांना. थांब. ओम नमः शिवाय. बाय. नीट बॅग पकडून बस. लावलं लॉक? फोन घे. यश राज वहिनी गेले त्यांच्या माहेरी, मामाच्या गावाला, आणि आधी गेला आता हेअरकट करायला. आई आणि मी चाललो आहोत मागे. त्या मागच्या काकी आहेत, त्यांना थोडेसे आंबे द्यावे म्हटलं. कैरी घेऊन जातो. गावी कसं असतं, ज्याच्याकडे जे पिकतं तो ते वस्तू दुसऱ्याला देतो. त्यांच्या इकडे केळी आहेत, आपल्या इथे पण आहेत, तरी पण कसं असतं ना, सीझन वाईज येतात. कधी त्यांच्याकडे असतात, कधी आपल्याकडे आलेले असतात गड वगैरे केळीचे, मग ते एक्सचेंज करतात. तर आता तिथे आंबे अजून त्यांच्या झाडांना लागले नाहीत, तर आपल्या इथे आंबे आहेत, तर म्हटलं त्यांना थोडेसे द्यावेत. 5:15 वाजत आहेत, 5:15 काय 5:20 वगैरे होऊन गेले असतील, तरी ऊन बघा किती आहे, असं वाटतंय दुपारचं ऊन आहे. हा रस्ता थोडासा खराब, जरा उशिराच निघतो आम्ही, 5:45ला वगैरे, म्हणजे ऊन लागत नाही. पण आता त्यांच्या घरी बसायचं आहे ना, तर मग बोलण्यात बराच वेळ जातो. बोलत बसलं की मग उशीर होतो जास्त स्वयंपाक वगैरे करायला, म्हणून मग लवकर जातो. चला.
मी आणला की गोळा.
पाणी किती छान वाहते बघा.
मी म्हणलं होतं गॅस झाल्यावर देता येईल, पण ती गॅस झाला.
हाताजवळ. बस ना गं.
Hello, how are you? कसे आहेत तुम्ही? कसे बघते डोळे बघा. उठलं उठलं उठलं. हे देऊ का खायला? हे देऊ? हे खाणार? Will you eat this? आवडतं का? आवडलं आवडलं. अजून खा. तीन शेळ्या आहेत. खा. तिकडे एक गाय आहे. ही जी टाकी आहे ती सिंटेक्स नाही, पाण्याची टाकी नाही. याच्यामध्ये जे औषधं फवारतात ना झाडांवरती, ते औषध याच्यात टाकले जातात आणि मग ते स्प्रे करायला इझी होतं. तसं काहीतरी हे मशीन आहे. पहिली लोक ते असं मागे पाठीवर अडकवून असं स्प्रे करत जायचे फवारणी करण्यासाठी. आता हे आलेलं आहे, असं प्रकारचं स्प्रे केलं जातं. भगवा स्लरी फिल्टर असं याचं नाव आहे. काय ते? तांदूळचा, तांदूळशाची भाजी. कांदे काढून ठेवलेत बघा किती मोठे, तुम्हाला दाखवते. हे बघा किती मोठा कांदा आहे.
शेंगण्या लागल्या ते ह्याला. शेंगण्या लागल्या ते त्याला.
सगळेच मोठेच आहेत बघा, आपण बघा.
तो खरंच शेंदायला लागलं दाखव.
हा,
शेंगण्याची भाजी करतात ना.
आत्ताच उपटून टाकलेत, चालूच आहे. इथे बघा अजून एक आहे, हा उपटूया आपण.
परत लोणचं. पहिली करायची माणसं.
हे बघा, डायरेक्ट शेतातून ताजा ताजा कांदा. इथे अजून एक कांदा आहे, इथे पण अजून एक आहे. हे बघा. मोठे मोठे कांदे, हे काढायचेच आहेत ना. इथे अजून एक आहे.
ठीक आहे. सगळे कांदे मोठे मोठे आहेत एकदम. आणि इथे काहीतरी आहे. शेन्या.
शेन्या. तसेच लोणचं पण करतात, म्हणजे तळून खात्यात.
हां. याचं काय काय बनवतात ते आई तुम्हाला सांगेल.
हे पिकलेले खात्यात पण खायला पण छान लागतात.
हां. हां.
आणि जरा पिकले तर अशा कापायच्या, हळद मीठ लावून वाळवायच्या आणि तेलात टाकून तळून कुडू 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 खायच्या.
हां. हां. कुडू कुडू खायच्या.
जेवताना तोंडी लावायला छान लागतं.
हां.
मीठ लावायचं, हळद लावायची, वाळवायचं.
काकडीसारखं.
हां, काकडी वाळून गेलेलं असतं. आणि अशी पण भाजी करतात, छान लागतं. असं पण खातात, छान लागतं. हां.
डेमो. आतमध्ये काकडीसारखंच आहे बघा.
शिंदे.
हां.
कवळी कवळी बघून घे. नाही का?
तांदूळाची भाजी काढतायत.
काय कवळं
इथून छान असं पाटाचं पाणी चाललंय.
ते मागल्या 2-4 दिवसात
इकडे काका पाणी देत आहेत.
तिथं दंडाच्या कडे बघ.
हे बघा इथून इथे पण आहे पाणी. काल आपण पाहिलं होतं.
टमाटा आला इथं मस्त.
टमाट्याचे रोप हे काय इथं लावले
हे बघा, त्यांच्या केळी तिथे आहेत.
रोप लावले.
कांदा सगळीकडे काढून टाकलाय, तो काटायचा आहे, म्हणजे त्याची जी पात आहे ती कापायची आहे.
हा हा
बाकी सगळे काढून कांद्याच्या साईडने ठेवलेत. आता घास कापायचा आहे. काल आपण याची भाजी खाल्ली होती. आता असं कापून ठेवतात आणि परत याला फुटतं ना मागून.
हा हा परत
आता हे असे मोठे झालेत, मग हे कट करायचे आणि मग हे जे असतं त्याला परत फुटतं. ते बघा परत हे फुटलेले आहेत. म्हणजे ही लाईन अशी संपत जाते, पुन्हा ती तिथपर्यंत जाईपर्यंत इथे वाढलेलं असतं, परत हे कट करत जायचं. तर हे सगळं जनावरांना खाण्यासाठी घास आहे हा, शेळीला, गाईला. मी ट्राय करते आता.
बसलाय तुम्ही. हम्म.
आम्ही मामाच्या गावी जायचो की नाही तेव्हा तिथे करायचं थोडं थोडं हे, पण वरती वरती कापायचं, जास्त हे ठेवायचं, शेंडे शेंडे कापून घ्यायचो. मामा ओरडायचे की खरडून कापा, खरडून कापा.
हा हा
असं. बरोबर आहे का?
हा बरोबर आहे, फुटून बरोबर निघालाय.
गावी आली की गावची कामं शिकायला पाहिजे.
हा.
असंच कापायचं ना,
हम्म.
इथले कापायचं.
हा हा हा.
शिकवायचं, शिकायचं.
बसता येत नाही दोन पायावर. चला, ज्याचं काम त्याने करावं. दोन पायांवरती बसताच येत नाही इतका वेळ.
महागल्या 2 दिवसात आपण बघितली नाही तिला. हे मोठी झाली का?
फोटोग्राफीसाठी किती छान प्लेस आहे बघा, एकदम मस्त लोकेशन.
आता काय करायचं इथं? आंघोळीला पाणी ठेवले, केस कापले बाहेर.
कशाला ठेवलंय आधी पाणी माहितीये का?
आंघोळीला. मी केस कापले.
आंघोळीला. आधी केस कट करून आलाय ना, दाखव तुझं हेअरकट दाखवते कसं आहे. छान आहे. हां, तर मग आंघोळीला पाणी गरम करायचं आणि मग लगेच इथे काहीतरी एक भाजी बनवूया.
हे गाडू.
दुखतंय म्हणून नाही करू वाटतं. काय रोग आहे का काय मग नाही करू वाटत. काय करायचं? त्यांचं घर बांधलं आता.
तेव्हा चालू झाली मला.
हा ना.
खाली राहिलं म्हणून लागलं.
जात नुसतं आता.
हां,
पायपाचं काय नाही. हा.
आता तिथून तांदूळचा जो काढून आणला ना आपण, त्याची भाजी करूया.
शेणण्याचं काय बनवायचं?
ते शेण्या चिरायच्या, त्या
तर लसूण नाहीये म्हणून हे घेतलंय. काय हे? हे आहे लसणाची पात आणि इतका याचा छान सुगंध येतोय, म्हणजे लसणाचा वास येतोय.
थोड्या वाळवायच्या, चांगल्या वाळल्या मग ते तळायच्या.
तर लसूण नसल्यावर हे पण इकडे यूज करतात.
थोड्या थोड्या भाजायच्या, थोडं थोडं तेल टाकायचं.
तेल टाकलंय त्याच्यात, हे मी टाकते.
खायच्या भाकरीवर.
हे करू शेण लागतं ना.
ठीक आहे.
हम्म.
आता ही भाजी आणि याच तव्यावरती आपल्याला भाकरी पण करून घ्यायची आहे. भाजी लगेच होते, याला फक्त तिखट मीठ टाकायचं, जास्त काही याचं हे नाही. तिखट मीठ टाकायचं आणि शेवटी शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मग आपली भाजी रेडी. इथे स्वयंपाक करायला कंटाळाच येत नाही, मस्त असं बाहेर बघत बघत स्वयंपाक करायचा. सिटीमध्ये कसं होतं, आपलं किचन बंद आणि त्याच्यात आपल्याला असं वाटतं आपण एकटेच काम करत आहोत, तसा फील इथे होत नाही. इथे मस्त मोकळ्या अशा हवेत मस्त भाजी करायची, स्वयंपाक करायचा. अगदी 5 मिनिट लागतात भाजी शिजण्यासाठी.
मस्त. मीठ टाकलेलं आहे. आणि याच्यानंतर आपल्याला इथे शेवग्याची भाजी पण करायची आहे. शेवग्याची रस्सा भाजी आणि त्याच्यात एक बटाटा पण टाकणार आहे. ते तर नॉर्मल भाजी असणार, त्यामुळे त्याचा व्हिडिओ शूट करणार नाही, केला असता पण आता अंधार होईल, त्यामुळे मग ही फक्त भाजी तुम्हाला दाखवते, कारण ही थोडीशी वेगळी आहे. रानातून आणलेली भाजी आहे. त्याला तांदूळचा म्हणतात, अजून काय बोलतात आई? चवळी म्हणतात का? मुंबईला चवळीची भाजी पण.
आग लग गई ढिंगडत तिकडे.
एवढा वेळ फुंकर घालून काहीतरी फायदा झाला. आता ही भाजी करत करत अंधार होऊन जाईल. आहे त्यांची, पण चुलीवरती मला जरा वेळ लागेल. आईने केली तर होईल 5 मिनिटात.
आई इकडे उभा आहे.
हा, म्हणजे गायडन्स बघा, एवढी भाजी होती, एवढी एवढी होती, म्हणजे हे तर भरलेलं ते छोटं पातेलं, शिजून एवढीशी झाली, एकच घास.
<laughs>
पण तरी पण सगळ्यांनी थोडी थोडी टेस्ट करणार. आता ऑलमोस्ट ही झालेली आहे. याच्यात चटणी टाकूया आणि शेंगदाण्याचं कूट घालूया.
आज काय मून दिसत नाही आकाशात.
आज पौर्णिमा आहे, आज तर दिसायला हवा.
कुठे आहे बघ.
चटणी, लाल चटणी पावडर याच्यात घालते. शेंगदाण्याचं कूट आपण सगळ्यात शेवटी घालणार आहोत, म्हणजे जेव्हा आपल्याला काढून घ्यायचे आहेत, म्हणजे गॅस बंद करायचा असं मी म्हणणार होती. तर जेव्हा आपल्याला भाजी काढून घ्यायची त्यावेळेस आपण याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकूया. भाजी रेडी आहे, जवळ दाखव. एवढी आधीला, एवढी बाबांना, एवढी मला, एवढी आईला, बस.
और ये मेरा.
हा, <laughs> हे पुरा माझं झालेलं आहे आता. मी काय पराक्रम करायचा होता तो केलाय, म्हणजे मी भाजी केलेली आहे. भाकरी काही आता मला जमणार नाही, तर आई करते भाकरी. अगदी किती 3च करायच्यात, 1-2 चपाती शिल्लक आहे, आधी तर चपाती खातो. तर 3 भाकरी आई इथे करते. आणि बघू शकता अंधार व्हायला लागलाय. आज पौर्णिमा आहे, किती सुंदर बघा.
अरे हाय चंद्र, तू बघ आता.
कुठे आहे चंद्र? इकडे लपले, आम्ही वर बघतोय. तुम्हाला दाखवते इतका सुंदर. तरी म्हटलं पौर्णिमा आणि चंद्र का दिसेना. हे बघा, वा, पौर्णिमेचा चंद्र. आज बुद्ध पौर्णिमा आहे. आईने दिवा लावला तिकडे, तिथे पण आई दिवा लावते आणि इकडे तुळशीकडे पण दिवा लावलेला आहे, तुळशीजवळ आणि तिथे बेलाच्या झाडाजवळ.
तर चला, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या अँड ऑलवेज स्टे पॉझिटिव्ह.